मित्रांनो, Ravi Karandeekar आज पहिल्यांदाच ना घरात बसून यूट्यूब लाईव्ह करायचा प्रयत्न करतोय. म्हातोबाच्या टेकडीवर नाही, घरात बसून. हे घरात बसून यूट्यूब लाईव्ह करणं इतकं विचित्र वाटतंय ना की काय विचारू नका. पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रिंग लाईट लावलेला आहे मागे. रिंग लाईट, रिंग लाईट लावलेला आहे आणि त्याचा प्रकाश माझ्या चेहऱ्यावर पडतोय, पण मला काही तो प्रकाश चांगला वाटत नाहीये. काही म्हणा, सकाळचा सुंदर स्वच्छ प्रसन्न सूर्यप्रकाश आणि रिंग लाईट मधनं पडणारा प्रकाश ह्याची तुलना होणं शक्यच नाहीये. म्हणजे बरोबर आहे की नाही, तुलनाच होणं शक्य नाहीये ते. तर त्यामुळे माझं मलाच ना इतकं हे विचित्र वाटतंय ना की मी आत्ता सेल्फी कॅमेऱ्यावर, कारण मी यूट्यूबच्या ॲपवरनं डायरेक्ट पोर्ट्रेट मोडमध्ये लाईव्ह करतो आहे, तर सेल्फीचा कॅमेरा आहे, पण खरं सांगतो मला माझ्या चेहऱ्याकडे बघवत नाहीये. मी समोर चेहरा आहे पण मी तिकडे बघत नाहीये, मी वर बघतोय, मोबाईलच्या कॅमेऱ्याच्या थोडासा वर बघतो आहे आणि बोलतोय, कारण माझ्या चेहऱ्याकडे मला बघवत नाहीये अजिबात. पण म्हटलं काय आहे की होतं तरी कसं, म्हणजे घरात बसून रिंग लाईट लावून जर यूट्यूब लाईव्ह केलं तर ते दिसतं कसं, हे करून बघितल्याशिवाय तर दिसणार नाही ना, करून बघितल्याशिवाय दिसणार नाही, त्यामुळे करून तो बघायला पाहिजे. आणि दुसरी एक आत्ता मी एक गोष्ट काय केली की पहिल्यांदाच, हा आता घरात बसून करण्याचा काही फायदा आहे, मी आत्ताच त्याची जी काय सेटिंग आहेत ना ती सगळी सेटिंग व्यवस्थित केलेली आहे. म्हणजे मी थंबनेल ॲड केलेलं आहे, डिस्क्रिप्शन लिहिलेलं आहे. नाही तर तुम्हाला माहिती आहे ना की मी बऱ्याच वेळेला जेव्हा लाईव्ह करतो तर त्यावेळेला मी असं मनात येईल ते बोलतो. म्हणजे मी असं आधी बऱ्याच वेळेला मी आधी काही ठरवून ठेवलेलं नसतं, कॅमेरा ऑन करतो आणि जे मनात येईल ते बोलतो. पण आज मी काय केलं की डिस्क्रिप्शन लिहिलं. डिस्क्रिप्शन लिहिलं म्हणजे काय की मी ठरवलं आधी की काय बोलायचं आहे ते. तर आत्ता ठरवणं सोपं होतं की हा अनुभव कसा आहे की घरात बसून रिंग लाईटवर लाईव्ह करण्याचा अनुभव कसा आहे हे लिहावं, हे बोलावं, <laughs> सॉरी. तर ते मी लिहिलं डिस्क्रिप्शनमध्ये. तर आणि बाकी इतर जी काय असतात ती सगळी सेटिंग वगैरे केली. तर हे दोन मोठे फायदे झालेले आहेत. आणि ॲक्च्युली मला असं वाटतंय ना की या दोन्ही गोष्टी चांगल्या आहेत. म्हणजे टेकडीवर सुद्धा लाईव्ह करत असताना जर मी थंबनेल, माझं एक स्टँडर्ड थंबनेल आहे, तर ते स्टँडर्ड थंबनेल जर मी अपलोड केलं आणि जर डिस्क्रिप्शन लिहिलं तर बोलण्याला काहीतरी थीम माझ्या मनामध्ये ऑलरेडी तयार होईल ते, है ना. तर त्यामुळे लाईव्ह जास्त चांगलं होईल असं मला वाटतंय. तर या दोन सुधारणा मी आता ह्याच्या पुढे ना म्हातोबाच्या टेकडीवरून सकाळच्या प्रसन्न सूर्यप्रकाशात लाईव्ह करताना सुद्धा या दोन गोष्टी करायचं मी ठरवलंय. म्हणजे निदान हा तरी फायदा झाला की आत्ता हा जो प्रयोग करतो आहे त्याचा निदान हा तरी फायदा झाला. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या यूट्यूब ॲपवरनं लाईव्ह करत असताना माझ्या मनात अशी शंका आहे माहिती आहे का, की माझा जो एक्सटर्नल माईक आहे तर त्या माईकचा खरंच काही उपयोग होतो का? कारण त्याचं असं कुठे सेटिंग नाही आहे. म्हणजे काय सांगतो की समजा मी माझ्या मोबाईलवर जर व्हिडिओ रेकॉर्ड करायचं ठरवलं तर त्याच्यामध्ये मी एक्सटर्नल माईक वापरत असेल तर एक्सटर्नल माईकची सेटिंग आहे ती मी सेटिंग करतो है ना. ती सेटिंग केल्याशिवाय माझा ऑडिओ त्या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड होत नाही. पण हे जे प्रिझम लाईव्ह स्टुडिओचं जे ॲप आहे त्याच्यामध्ये ब्लूटूथ माईकची सेटिंग आहे, पण वायरलेस माईकची सेटिंग नाही आहे. आणि आत्ता मी ज्या या यूट्यूबच्या ॲपवर करतोय ना तर त्याच्यावर तर ऑडिओचं काहीच सेटिंग नाही आहे, अजिबात काहीही सेटिंग नाही आहे ते. तर त्यामुळे मला शंका अशी वाटत होती ना की एक्सटर्नल माईकचा खरंच काही उपयोग होतो का होत नाही ते. पण म्हणून मी आता काय केलं की माझ्या फोनचं जे बेसिक सेटिंग आहे ते ब्लूटूथ माईकचं है ना, की ब्लूटूथ माईक मी आता वापरतोय. माझ्याशी मला असं वाटतंय की ब्लूटूथ माईकचं जर मी सेटिंग केलं असेल मोबाईलवर तर ते यूट्यूब ॲपवर पण चालेल आणि ते तिकडे प्रिझम लाईव्ह स्टुडिओमध्ये पण चालेल ते, असं मला वाटतंय ते. म्हणून मी आत्ता हे ब्लूटूथ माईक वापरतो आहे ते, है ना, ते इयरबड्स वापरतो आहे ते. तर खरं सांगायचं त्या इयरबड्सची क्वालिटी वगैरे काय फार चांगली वगैरे नाही आहे, है ना, माझी म्हणजे अजी फार काही चांगली नाही. पण आज मी व्हिडिओ का करतोय, तर आत्ता संध्याकाळी आजूबाजूची जी रिडेव्हलपमेंट आहे ना, त्या रिडेव्हलपमेंटच्या कन्स्ट्रक्शन बंद झालेलं आहे. माझ्या जवळच योजनगंधा नावाची सोसायटी आहे, तर त्यांचं कन्स्ट्रक्शन आत्ता बंद आहे. आणि मी असं बघितलं तर आजूबाजूलाही काही फार आवाज नाही आहे, तरी माझ्या कानामध्ये ना अशी काहीतरी किरकिर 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 येते. तर सांगायचा मतलब काय आहे की हे जे इयरबड्स आहेत तर त्याच्यामध्ये काहीतरी नॉईज कॅन्सलेशनची किरकोळ सोय आहे. तर मी म्हटलं त्याचा जर उपयोग केला तर डायरेक्ट मोबाईलवर रेकॉर्ड करण्यापेक्षा जरा बरी क्वालिटी येईल. म्हणजे ऑडिओ क्वालिटी जरी बरी आली नाही किंवा विशेष सुधारणा झाली नाही तरी कदाचित हा जो नॉईज आहे ना, जो डिस्टर्बन्स आहे ना, आजूबाजूचा जो गोंगाट असतो ना, तो थोडा तरी कमी होईल आणि जरा माझं बोलणं नीट ऐकू येईल असं मला वाटतं आहे. तर हा सुद्धा एक एक्सपेरिमेंट आहे, हा सुद्धा एक एक्सपेरिमेंट आहे. जर आता हा बरं, हे सगळं मी इथे रेकॉर्ड करतो आहे. महत्त्वाचा प्रश्न असा आहे की ते यूट्यूबवर कसं दिसतंय. आता मी तुम्हाला सांगितलं की आता मला तर माझ्या या मोबाईलवर जे दिसतंय तेही बघवत नाहीये, पण यूट्यूबवर पब्लिश झाल्यानंतर कसं दिसतं आहे हे महत्त्वाचं आहे, है ना. तर ते किती वाईट दिसतंय किंवा बरं दिसतंय किंवा फार वाईट दिसत नाहीये, तर हे यूट्यूबवर पब्लिश झाल्याशिवाय कळणार नाही ना. तर त्यामुळे मी हे करून बघण्याचं धाडस करतो आहे. तर तुम्हाला अशी विनंती आहे, जर बरं दिसत नसेल तर बरं दिसत नाहीये हे सांगा, पहिला मुद्दा. सॉरी. दुसरं, हा जो घरामध्ये डायरेक्ट यूट्यूबच्या ॲपवर रिंग लाईट लावून पोर्ट्रेट मोडमध्ये हे जे मी लाईव्ह करतो आहे त्याच्यामध्ये माझी एक महत्त्वाची अपेक्षा आहे ना की याच्यामध्ये काहीतरी इंटरॅक्शन व्हावी. म्हणजे आता तुम्ही सुद्धा जर समजा तुम्हाला असं वाटलं की की समजा चांगलं दिसत नाहीये तर कॉमेंटमध्ये सांगा चांगलं दिसत नाहीये. तर इथे कॉमेंटमध्ये कॉमेंट कशा बघायच्या याचं सेटिंग तर मला तर कुठे दिसत नाहीये म्हणजे, है ना. तर मी आता याचं जरा सेटिंग करून बघतो. आता मी जरा हे लाईटचं सेटिंग केलेलं आहे बरं का, तर हे जरा बरं दिसतंय असं मला वाटतं आहे ते, है ना. तर सांगायचा मुद्दा काय आहे तो, सांगायचा मुद्दा असा आहे की हे सगळं प्रयत्न करून बघितल्याशिवाय, चुका केल्याशिवाय बरं करता येत नाही ना, तर त्यामुळे मी करतोय. तर लाईव्हमध्ये घरामध्ये बसून करत असताना मला सांगायचं असं होतं की तुम्ही कॉमेंट करून माझ्याशी बोलू शकता, मला सांगू शकता की अरे काय हे जमत नाही, असं करून बघ, मी करतो तेव्हा हे असं बरं दिसतं. असं <coughs> काही सूचना असतील तर जरूर सांगा, है ना. आता हे मी आत्ता रात्री करतोय, है ना, तर असंच मी एकदा ना दिवसा पण करून बघणार आहे, कारण आत्ता मला असं जाणवतं की तो ट्यूबलाईटचा प्रकाश, त्याच्यात हा रिंग लाईट, तर ही जरा थोडी गडबड होते. कदाचित दिवसा हे जास्त चांगलं होऊ शकेल अशी एक आशा आहे ते. तर मी आता जरा ना जसं म्हातोबाच्या टेकडीवर मी लाईव्ह करतो तसं मी आता एकदा घरातनं सुद्धा असं लाईव्ह करणार आहे. आणि या लाईव्हमधनं जर इंटरॅक्शन झाली, तुम्ही कॉमेंट केल्या, प्रश्न विचारले, मी त्याला उत्तरं दिली, असं जर काय आपला ह्याच्यात संवाद होऊ शकला तर मजा येईल. हा पहिला भाग. आणि ह्याच्यामध्ये कुणाबरोबर पण लाईव्ह करण्याची सोय आहे ना, तर समजा तुम्हाला माझ्याबरोबर लाईव्ह करायचं असेल आणि तुम्ही जर जॉईन होऊ तुम्हाला व्हायचं असेल तर तसं सांगा, पण तसं करू ते, है ना. तर असं हे प्रयोग करून बघायला पाहिजे, कारण या लाईव्ह करण्यामध्ये ना मला फार फार इंटरेस्ट वाटायला लागलेला आहे तो, है ना, फार इंटरेस्ट वाटायला लागला आहे. आता एक तर दोष मला दिसतोय की मी बसल्यानंतर फार हलतो आहे, पहिला दोष मला दिसलाय, तर त्यामुळे मी हलणं थांबवतोय. त्याच्यानंतर मी जी बोलताना असे हातवारे हातवारे करतो ना, तर त्याच्यामुळे माझा चेहरा सारखा झाकला जातो, त्यामुळे हातवारे जरा कमी करायला पाहिजे आहेत असंही मी ठरवलेलं आहे. <laughs> पण हातवारे केल्याशिवाय मला काही राहत नाही ते. तर चेहरा झाकला जाणार नाही आणि फारच असा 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 हातवारे होणार नाहीत. इतपत हातवारे किती करावेत हे केल्याशिवाय लक्षात येणार नाही, है ना. किंवा काही लोक हे असं तोंडावर हात ठेवून बोलतात ना, तर असं हे टॉकिंग हेड चालू आहे. एक गोष्ट नक्की आहे बरं का, आज मी जे लाईव्ह केलेलं होतं त्याच्यामध्ये मी असा जवळजवळ लॉंग शॉट लावलेला होता आणि माझं असं पूर्ण शरीर दिसत होतं आणि मागची सगळी म्हातोबाच्या टेकडीवरची हिरवी झाडं दिसत होती. तसा शॉट घरामध्ये लावता येईल असं मला काही वाटत नाहीये. बेसिकली या लाईटच्या कन्स्ट्रेंटमुळे पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे हे घरातली ही जी भिंत आहे ना, त्याचा रंग मला स्वतःला आवडत नाही, पहिली गोष्ट. बरं, तो रंग आता जुना झालेला आहे आणि तो उडालेला आहे आणि सध्या काही नवीन रंग लावण्याचा विचार नाही आहे. का नाही आहे? कारण माझ्या सोसायटीची रिडेव्हलपमेंट होणार आहे. 25 फ्लॅट आहेत, त्या 25 फ्लॅट पैकी फक्त 5-6 फ्लॅटमध्येच लोक राहतात, बाकी सगळे फ्लॅट बंद आहेत. सगळेजण अशी आतुरतेने वाट बघतायत की आपली ही बिल्डिंग बिल्डर केव्हा पाडून टाकेल. तर या अशी आता अवस्था आहे. तर त्यामुळे नवीन रंग वगैरे द्यायचा विचार नाही आहे. बरं, आवराआवरी सुरू झालेली आहे. नवीन घरामध्ये जाताना जुन्या घरातलं सामान कमी करायचं आहे ते, तर त्यामुळे सामानही जरा असं अस्ताव्यस्त आहे ते, तर त्यामुळे लॉंग शॉट काही घरामधनं व्हिडिओ करताना दिसणार नाही, लावणं काही म्हणजे छान दिसणारं नाही आहे. त्यामुळेच मी पोर्ट्रेट मोडमध्ये करतोय, लँडस्केप मोडमध्ये करत नाही आहे. तर बघा कसा प्रयोग झाला आणि काही सूचना असतील तर सांगा. मीही यूट्यूबवर हा व्हिडिओ पब्लिश झाला की मला तो बघून काय सुधारणा करता येतील याचा विचार करेन आणि पुढचा घरातनं केलेला यूट्यूब लाईव्ह या यूट्यूब लाईव्हपेक्षा बरा असेल याचा मी प्रयत्न करेन. तर गुड नाईट, म्हणजे शुभरात्री. चला थांबतो आता.